श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर बघा, प्रत्येक स्त्रीला असं वाटत असते की आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास असावा, सुख शांतता असावी आणि आपले घर गोकुळासारखे असावे, असे प्रत्येक स्त्रीला वाटत असते. आणि प्रत्येक स्त्री हाच विचार करत असते की आपलं चांगलं कसं होईल. अर्थात पुरुषही असा विचार करतात, पण स्त्रिया जरा जास्तच करतात. आपल्या घरात अखंड लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून, कृपा राहावी, शांतता राहावी म्हणून आपण खूप सेवा करतो, उपाय करतो, उपाय करत असतो. मग ती स्वामींची असो, माता लक्ष्मीची सेवा असो, पण ह्या सेवा करूनही काही काम होत नाही. जे काही करायला जातो ते उलटंच होतं. तर असं का होतं, तर याचं कारण आपण बघूया. तर याचं कारण सांगते की आपल्या आपल्या काही अशा चुका असतात ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात वास करत नाही. आणि त्यातल्या त्यात म्हणजे साडेसहा ते साडेसात या टायमामध्ये आपण ह्या वेळेमध्ये महिलांनी काय करायला हवे आणि काय नाही केले पाहिजे याबद्दल या व्हिडिओमध्ये बघूया. तर साडेसहा ते साडेसात ही तिन्ही सांजेची वेळ, तर या वेळेत महिलांनी कोणती सेवा करायला हवी. आता ज्या महिला घरी असतात किंवा काही महिला असतात ज्या वर्किंग असतात तर त्यांनी जमेल तशी, पण ज्या महिला घरी असतात त्यांनी सहा ते साडेसहाच्या दरम्यान ही कामं आवर्जून करायला हवी. हे बघा, विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे की माता लक्ष्मी ही दिवसातून सात वेळा आपल्या घराजवळ येत असते, म्हणजेच ती घराच्या बाहेर उभी असते आणि साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान माता लक्ष्मी तीन वेळा येते. आपण जेव्हा दिवाबत्ती करतो ना त्यावेळेस दरवाजा बंद असतो. आता दरवाजाच बंद असेल तर माता लक्ष्मी कशी येणार? बघा, गावाकडे असं म्हणतात तिन्ही सांजेला दरवाजा बंद करू नये. आता बघा, शहरातल्या खूप अशा बायका असतात, विशेष करून ज्या फ्लॅटमध्ये राहतात त्या दिवसातून पाच मिनिटसुद्धा त्यांचा दरवाजा कधी उघडा दिसत नाही. आता मी असे म्हणत नाही की तुम्ही उघडाच ठेवा म्हणून, पण ज्यांच्या हा ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. पण तुम्हाला शक्य असेल तर कमीत कमी तिन्ही सांजेला तरी किंवा सकाळ संध्याकाळ तुम्ही देवपूजा करता त्यावेळेस दहा मिनटं का होईना दरवाजा उघडा ठेवा. खरं तर दहा मिनटं नाही, अर्धा एक तासासाठी दरवाजा उघडा करावा. हे बघा, आपण दरवाजा ओपन केला ना, दरवाजा खिडक्या सगळ्या ओपन कराव्या, त्यामुळे ना आपल्या घरात खेळती हवा येते आणि माता लक्ष्मीलाही आपलं घर मोकळं खेळतं असलेलं, माता लक्ष्मीलाच काय आपल्यालाही तसंच आवडतं. म्हणून दहा मिनटं का होईना उघडं ठेवा आणि आपल्या घरात खेळती हवा येऊ द्या. तर फक्त दरवाजा उघडं ठेवून होतं का हो? तर नाही. बघा, आपल्या हिंदू धर्मात अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण पाळायला हव्या. तिन्ही सांजेची वेळ ही आपल्या हिंदू धर्मात खूप शुभ मानली जाते. तर ह्या वेळेस जर एखादी लहान मूल आलं किंवा सुवासीन तुमच्या घरी आली तर त्यांना रिकाम्या हाताने नका जाऊ देऊ. तर त्या लहान मुलांना काहीतरी खाऊ द्या, बिस्किट, चॉकलेट जे तुम्हाला शक्य होईल ते द्या, पण रिकाम्या हाताने नका जाऊ देऊ. आणि सुवासिनीला हळदी कुंकू तरी द्या. ह्या गोष्टी करणं म्हणजे खूप शुभ असतं. आता बघा, गावाकडे देवपूजा करताना गाय आली किंवा कुत्रा आला, खूप शुभ मानली जाते ही गोष्ट. खूप शुभ संकेत असो असतो असं म्हणतात.
दुसरं म्हणजे रोज तुमच्या घरात साडेसहा ते सातच्या दरम्यान मंत्र स्तोत्र तुमच्या घरात लावा. शक्य असेल तर तुम्ही म्हणा, मुलांना म्हणायला शिकवा. खरं तर ना आपण रोज मुलांना रामरक्षा स्तोत्र हे म्हटलं म्हणायलाच लावलं पाहिजे किंवा शुभम करोती, याच्याने मुलांमध्येही खूप चांगले फरक आपल्याला बघायला भेटतात. आणि तुम्हाला शक्य नसेल ना तर बघा आजकाल यूट्यूब आहेच, तुम्ही यूट्यूबला लावून द्या. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करतात तर तुम्ही यूट्यूबला लावा, मग तारक मंत्र लावा, विष्णू सहस्त्रनाम लावा, दत्तबावनी लावा, जे तुम्हाला आवडेल ते लावा. हे बघा, जेव्हा तुम्ही स्वयंपाक करतात ना तेव्हा हे काही शब्दही त्याच्यामध्ये उतरतील, तुमच्या तोंडातही ते येईल, तुमच्या कानावर पडतील. आणि ज्यावेळेस आपण स्वयंपाक करताना आपण जो विचार करतो तोच तोच विचार त्या स्वयंपाकात उतरत असतो आणि जे लोक खातात त्यांचेही विचार तसेच होतात. म्हणून संध्याकाळच्या वेळेला मंत्रस्तोत्र नक्की लावा, मुलांनाही म्हणायला शिकवा. आणि रोज संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा अगरबत्ती लावा. गाईच्या तुपाचा दिवा शक्य नसेल तर ते तेलाचा लावा, अगरबत्ती लावा. ह्या गोष्टी केल्यानंतर तुमच्याकडे खूप पैसा येईल, घरात खूप पैसा येईल, स धनसंपत्ती वाढेल असे नाही, पण तुमचं मन आणि घर नक्कीच प्रसन्न होईल. तुम्ही करून बघा, घरात खूप सकारात्मकता येते. संपूर्ण हे संपूर्ण होईपर्यंत आपण दरवाजे आणि खिडक्या उघडं ठेवा, ते खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही उंबरठ्यावर, घराच्या बाहेर उंबरठ्यावरही दिवा लावू शकता. या दिवा लावल्याचेही खूप फायदे आहेत, तर याचा मी एक स्पेशल व्हिडिओ नक्की घेऊन येईल. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला शक्य असेल तर फोनवर बोलणे टाळा, कारण फोनवर ना आपण याच्या त्याच्याच गोष्टी करत असतो आणि ह्या वेळेत ना दुसऱ्याचं बोलणं टाळा खरं तर. तसे तर तसे तर ह्याच वेळेस काय दिवसभरात कधीच कोणाविषयी काही वाईट बोलू नये. हे बघा, आपल्या आपल्याला ना कोणाविषयी चांगले बोलता नाही आले ना तरी चालेल, पण किमान वाईट तरी बोलू नये, आणि विशेष करून ह्या वेळेत तर. तर अशा ह्या काही चांगल्या गोष्टी आहेत, त्याची सवय करून घ्या. ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून करून बघा, खरं सांगते तुम्हाला, खरंच खूप तुमचं मन प्रसन्न राहायला लागेल, घरामध्ये छान वातावरण निर्माण होईल. नक्की आवर्जून करा ह्या गोष्टी आणि तुमच्या मुलांनाही त्या गोष्टी समजतील. आपणच आपल्या मुलांना चांगल्या गोष्टी लावायला भाग पाडलं पाहिजे, मुलांनाही कळू द्यात. संध्याकाळच्या वेळेस टी व्ही लावणं, मोबाईल देणं ह्या खरंच चांगल्या सवयी नाही आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.